संखमधील बिराजदार कुटुंबियांना तुकाराम बाबांसह अनेकांनी दिला मदतीचा हात जर तालुक्यातील संख येथील साहेब गौडा शिवाप्पा बिराजदार यांच्या छप्पर वजा पत्र्याच्या घराला अचानकपणे आग लागून दहा लाखांचे नुकसान झाल्याची दुर्दैवी घटना घडली या घटनेत घरातील सोने चांदी रोख रक्कम रेशन कार्ड धरणग्रस्त दाखला कागदपत्रे व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले होते या घटनेनंतर बिराजदार कुटुंबीय उघड्यावर पडले होते या घटनेची माहिती मिळतात चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी धाव घेत त्यांना आधार दिला तातडीने घर बांधता यावे यासाठी एक हजार विटा जीवनावश्यक वस्तूंची किट रोख रक्कम तसेच मदतीचा हात दिला बिराजदार कुटुंबियांना मदतीचा हात द्यावा असे आवाहन यावेळी हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी केले होते त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद मिळाला संख्या येथील ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीने संसार उपयोगी साहित्य डबा ताट वाटी मिक्सर पाण्याची टाकी ग्लास जार कोळपटणी मिक्सरपासून कुकर आदी साहित्य दिले बोर्याळ वस्ती येथील श्रीशैल बिराजदार यांच्या युवक संघटनांनी देखील संसार उपयोगी साहित्यांची मदत केली यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले जत तालुक्यात उन्हाळ्यात घरे जळण्याचे प्रमाण अधिक आहे ग्रामस्थांनी दक्षता घेतली पाहिजे तालुक्यात अशा घटना घडताच प्रशासनाने तातडीनं मदत करणं अपेक्षित आहे या दुर्घटनेत बिराजदार कुटुंबियांचं मोठं नुकसान झालाय सर्वांनी त्यांना सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले यावेळी संख्यापतसंस्थेचे चेअरमन राजेंद्र हलकुडे वाईस चेअरमन शिवाप्पा पुजारी सचिव गुरलिंगप्पा दुगानी अशोक कोट्या चंद्रशेखर कळळी शिक्षक सुभाष जय हनुमान विद्यालय अंकलगी तालुका जत माझे मुख्याध्यापक सदाशिव उमराणी बाळकृष्ण टोणे चन्नाप्पा आवटे महादेव बिराजदार रेवनसिद्ध पुजारी विठ्ठल पुजारी महेश निगडी साबू बिराजदार आधी उपस्थित होते चौदा पाच दोन हजार सकाळी अकरा वाजता छपराव्या घराला अचानक आग लागली आणि त्यामध्ये साहेब शिवाना बिराजर यांचं पूर्ण घर आपले सर्व साहित्य कॉम्प्युटर लॅपटॉप मुलं जी शाळा ते त्याचबरोबर धरणग्रस्त ते त्यांचा देखील दाखला देखील त्यामध्ये जळून खास झालेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना येणाऱ्या काळामध्ये ते कागदपत्र उपलब्ध होणे आणि त्यांचा परत संसार उभारण्यासाठी अनेक संघटना पत्संस्था गावातील ग्रामस्थ त्यांनी देखील भरभरून सहकार्य करण्याचा प्रयत्न मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून गावातील सर्व व्यक्ती असतील किंवा अनेक क्षेत्रातील मंडळी असतील अनेक संस्था असतील ते पुन्हा घर उभा राहावं यासाठी सर्वांनी सर्वोत्परी मदत करावी आम्ही देखील स्त्री संत मागणीव मानमित्र संघटनेच्या वतीनं त्यांचं नवीन घर बांधण्यासाठी एक हजार विटा देण्याचा मानस या ठिकाणी आम्ही घोषित करतो आणि गावातील देखील प्रत्येक व्यक्तीने अनेक संघटने आहेत कारण एखाद्या वेळेस माणसाचे एखादं घर जरा गरा गरा मानसा मानसा तर ती व्यक्ती असं कुणाकडे घराकडे जाऊन म्हणत नाही की बाबा माझं घर झालं मला मदत करा पण अशा वेळेस माणसानी माणसाला मदत करणं अत्यंत गरजेचं आहे श्री संत बागडे मानवित्र संघटनेच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये कुठेही घर जाणार तर त्या ठिकाणी संघटना आमची मदत करते तर मदत नाही तर कर्तव्य करते पण ते करण्याचे पाठीमा उद्देश काय असतं की त्या व्यक्तीचं काही शिल्लक राहत नाही फक्त अंगावरची कपडे एवढे शिल्लक राहतात आणि हा माणसाला अशा वेळेस माणसाने प्रत्येकाने सहकार्य करून पुन्हा आम्ही तुमच्यासोबत आहोत कुठल्याही गोष्टीची उणी भासू नये अशा पद्धतीची भूमिका सर्व ग्रामस्थांनी देखील करावे आणि त्यांना सहकार्य करून आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत एवढ्याच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय भाव ग्रामीण वगैरे शेतीपास संस्था या संस्थेने देखील माणुसकी जोपासत आज त्यांना पूर्ण म्हणजे सगळं मिक्सरपासून कुकरपर्यंत सगळे लागणारी भांडे या कुटुंबियाला त्यांनी मदत नव्हती तर कर्तव्य म्हणून केलेलं आहे खरोखरच त्यांचं कौतुक करावं तिथं थोडा की अशा संघटनांनी देखील अशा जेव्हा जेव्हा असे प्रसंग घडतात त्यावेळेस सर्वांनी पुढाकार घेऊन तरी घर उभारणे हे घर उभारून एवढ्या जोमाने परत सक्षम होणे ह्यासाठी सर्वांनी मदत करणं अत्यंत गरजेचं आहे मी स चर्मन संचालक मंडळ ह्या सर्वांच कर्मचारी वगैरे यांचं सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की पुन्हा एकदा हे घर उभारण्यासाठी आपण सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद